SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून मनेगावसह 22 गाव पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत पाईपलाईनचे काम त्वरित पूर्ण करून धोंडवीरनगर व मनेगावमधील नागरिकांना भोजापूरचे पाणी मुबलक नळाद्वारे मिळावे यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अभियंता यांना सामाजिक कार्यकर्ते यांनी धोंडवीरनगर व मनेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने निवेदन देण्यात आले. तालुक्यातील धोंडवीरनगर येथील नागरिकांना 12ही महिने गेल्या कित्येक वर्षापासून पाण्यासाठी वनवन फिरावे लागते. यावर्षी पाऊस समाधानकारक झाला असला तरी मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून विहिरींनी तळ गाठण्यास सुरुवात केल्याने पाण्याची मोठ्या प्रमाणात अडचण भासत आहे. सध्या कोरोना साथ रोगामुळे गावातील अंतर्गत पाईपलाईन व पाण्याच्या टाकीचे काम अपूर्ण अवस्थेत आहे. सध्या गावातील सार्वजनिक विहिरींनी तळ गाठल्याने ग्रामस्थांना मिळेल तेथून साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरून पाणी आणायची कसरत करावी लागत आहे. त्यात दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत असल्याने नागरिकांना नाईलाजाने पाण्यासाठी बाहेर पडावे लागत आहे. त्यातही पाण्यासाठी गर्दी झाल्यास शासनाच्या नियमांचे उल्लंघन होण्याची भीती निर्माण झाली आहे. म्हणून येथील नागरिकांनी संयम पाळावा किती असा प्रश्न उपस्थित होत आहे. घरातच थांबावे तर पाणी नाही, पाणी आणायला बाहेर पडले तर शासकीय नियमांचे उल्लंघन अशा दुविधा मनस्थितीत येथील नागरिक वावरत आहे. त्यामुळे येथील पाईपलाईन व टाकीचे अर्धवट काम तात्काळ पूर्ण करून येथील नागरिकांची होणारी वणवण थांबवावी यासाठी धोंडवीरनगर व मनेगाव ग्रामपंचायतीच्या वतीने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणास निवेदन देऊन लवकरात लवकर ग्रामस्थांना नळाद्वारे पाणी उपलब्ध करून द्यायची मागणी करण्यात आली आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
4 ते 5-6 महिने झालेले, पाणी प्यायला नाही. सोळागाव पाणी प्रकल्प योजना आलेली, त्याच्यामध्ये यांनी रस्त्याचं काम पण केलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांच्या नळ तुटलेले, कोणाच्याच नळाला पाणी नाही. भोजापूरवरून पाणी आणलेलं आहे, पण जी सार्वजनिक विहीर आहे तिच्यामध्ये पूर्ण पाणी खराब होतं, पण त्यांनी वापरायला न देता पूर्ण वावरामध्ये सोडून दिलेलं आहे. लोकांनी कमसे कम ते नळाला सोडलं असतं तर पाणी किंवा टँकरद्वारे लोकांना वाटलं असतं. आज माझ्याकडे 13 ते 14 जनावर आहे. मी विकत पाणी आणून माझ्या विहिरीमध्ये टाकलेलं आहे आणि मी इथनं माझ्या घरासाठी पाणी वळून पंचायतीला विनंती आहे का त्यांनी त्वरित हे काम जेवढ्या लवकरात लवकर करता येईल तर त्यांनी पाण्याची व्यवस्था करावी.